shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. उद्या सव्वीस जुलैला या श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. संपूर्ण श्रावण महिनाभर भगवान शिवाची पूजा अर्चा केली जाते, कारण श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण श्रावण सोमवारचं व्रत करतो, कारण हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे. पण श्रावणातील शनिवारी म्हणजेच श्रावण शनिवारलाही विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारच्या व्रतासोबतच श्रावण शनिवारचं व्रत देखील करत असतो. घरातील एक तरी पुरुषाने श्रावण शनिवारचं व्रत करावं असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित असून या दिवशी शनिदेवासोबतच मारुतीची आणि भगवान महादेवांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील शनिवारी शनिदेवाची उपासना केल्यास शनिदोष, साडेसाती आणि अष्टम शनी यासारख्या दोषांपासून मुक्ती मिळते. शनी हे कर्माचे देव मानले जातात आणि त्यांची कृपा आपल्याला जर मिळाली तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नोकरी, व्यवसायामध्ये यश मिळते आणि मानसिक शांतता देखील प्राप्त होते. श्रावण महिन्यातील शनिवार हे भक्तांसाठी पवित्रता, संयम आणि संकल्पाचे प्रतीक आहे आणि म्हणून या दिवशी व्रत करून शनिदेवाची उपासना करावी. शनिस्तोत्र, शनी चालिसा अथवा शनी महाराजांची कथा ऐकावी. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पहिल्या श्रावण शनिवारी तुम्हाला अकरा उडीदाच्या दाण्याचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, भांडणे, अडचणी, शत्रू नष्ट होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सर्व अडलेली कामे पूर्ण होतील. प्रत्येक कामात यश मिळेल. तर अशा अकरा उडदाच्या दाण्याचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
जर काही कारणामुळे तुम्हाला पहिल्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही शनिवारी हा उपाय करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करा. हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि भक्तिभावाने केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतील. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना जर तुमच्या पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा समाजामध्ये तुम्हाला कुणी मानपान देत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत दुःख येत असतील तर यासारख्या समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतात आणि शनिवारी काळे तीळ टाकून स्नान करावं असं म्हटलं जातं, म्हणून थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा उडीदाचे दाणे घ्यायचे आहेत. अख्खे काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला अकरा मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असतं तर त्यातील तुम्हाला अकरा मिठाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला अकरा रुईची पानं आणायची आहेत, चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली खराब झालेली अशी घेऊ नका. यानंतर ही पाने तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहेत. थोडासा शेंदूर घ्यायचा आहे किंवा कुंकू घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तयार करून तुम्हाला त्या कुंकवाने किंवा शेंदुराने त्या पानावर तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. त्याची एक माळ बनवायची आहे आणि यानंतर थोडंसं वाटीमध्ये तेल घेऊन या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जे तेल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते तेल तिथे मारुतीसमोर जो दिवा चालू असेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला हे तेल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला जी तुम्ही माळ घेऊन गेली आहे तर ती मारुतीला तुम्हाला घालायची आहेत आणि जे अकरा उडदाचे दाणे आणि अकरा मिठाचे खडे तुम्ही घेऊन गेले आहे त्याची एक पुडी बांधायची आहेत आणि हे तुम्हाला मारुतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला मारुतीला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकटं सुरू आहेत तर ते दूर होण्यासाठी, कारण मारुतीला संकटमोचक असं म्हटलं जातं. जो व्यक्ती शनिवारी भक्तिभावाने मारुतीची पूजा करतो, त्यांच्याकडे साकडं घालतो तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. शनिवार हा जरी शनिदेवाला समर्पित असणारा दिवस असला तरी मारुती हे शनिदेवाचे परमभक्त होते.
त्यामुळे शनिवारी मारुतीची जर आपण पूजा केली तर शनिदेवाचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो आणि शनिदेव देखील प्रसन्न होत असतात आणि मारुती देखील प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्या श्रावणातील शनिवारी करायचा आहे. शक्य असेल तर प्रत्येक शनिवारी करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला काही जळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईटता असते, ते नेहमी आपल्यावरती जळत असतात, आपलं वाईट कसं होईल यासाठी देखील प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे साधं तेल आहे तर ते घालायचं आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, फक्त ही वात तुम्हाला काळी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर तो घ्या, नसेल तर मग दोन कापसाच्या वाती घ्यायच्या, त्याला थोडंसं तुम्हाला काजळ लावायचं आहे, ती वात थोडीशी काळी बनवायची आहे आणि यानंतर ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून आपल्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला अकरा काळे उडदाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि एक मिठाचा खडा टाकायचा आहे आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. हा दिवा जर आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वाद विवाद, कटकटी यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. हे सर्व उपाय सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करा. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये नक्की सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. काही गोष्टी या पूर्ण आपल्या प्रगतीवर अवलंबित करत असतात आणि त्यामुळे आपल्या प्रयत्नांसोबतच आपल्याला नशिबाची साथ मिळावी हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्या प्रयत्नांसोबतच, कष्टासोबतच हे काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.